गावातलं जुनं घर, काळं पडलेलं अंगण आणि त्यामध्ये एकट्याच वावरणाऱ्या सरोजताई. सकाळी उठून अंगणात झाडणं, देवासमोर दिवा लावणं आणि मग हातात एक कप चहा घेऊन शांतपणे दाराशी बसणं. समोरून जाणाऱ्या शेजाऱ्यांच्या आवाजात हरवलेली, पण मात्र स्वतःच्याच आठवणीत गुंतलेली ही होती त्यांची दररोजची सुरुवात. घरात कोणीच नव्हतं. नवरा गेले कित्येक वर्षांपूर्वी गेला होता. मुलगा आदित्य शहरात गेला आणि तिथेच राहायला लागला. थोड्या दिवसांपूर्वी पर्यंत येत जात असे, पण आता त्याच्या धगधगीच्या आयुष्यात आईसाठी वेळ नव्हता. त्याला दिवसातून काही वेळ शिलाई काम, बाकी वेळ शांतता आणि संध्याकाळ झाली की ती शांतता एकटेपणात बदलायची. रात्री अंधारात जेवण करून गप्प गप्प झोपायला जाणं हेच आयुष्य उरलं होतं सरोजताईचं. एक दिवस अंगणात सडा घालताना त्या थांबल्या आणि स्वतःशीच बोलल्या, काय उरले आता इथं? घरात आवाज नाही, बोलायला माणूस नाही आणि शरीर हे आता थकलंय. त्या रात्री त्यांनी एक निर्णय घेतला. आता शेवटचे काही वर्ष तरी त्या माणसात, म्हणजेच आपल्या मुलाबाळांमध्ये जगावं असं वाटून त्यांनी मुलगा आदित्यला फोन लावला. बाळा, मला तुझ्याकडे यायचंय. आदित्यनेही मनापासून होकार दिला आणि मग सरोजाताईनं गावातलं आपलं घर कुलूप लावलं आणि हृदयात थोडासा त्रास तशी थोडीशी आशा भरून आलेले डोळे घेऊन त्या शहरात निघाल्या. पंच्याहत्तर वर्षाच्या सरोजाताईचा आवाज, चेहरा काळजीत हरवला होता. त्यांची नजर वारंवार चौफेर फिरत होती, जणू काहीतरी हरवलंय शोधत होती. कदाचित कोणाच्या तरी वाटेकडे असहाय्य नजरेने पाहत होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक उदास शांतता होती, जी पाहणाऱ्याच्या काळजात घुसत होती. बस स्थानकाच्या एका झाडाच्या सावलीत त्या बराच वेळ एकट्याच बसल्या. ऊन वाढत होतं, वेळ पुढे सरकत होता, पण त्यांच्या वाटेकडे कुणीही फिरकत नव्हतं. जवळच पुस्तकाचं छोटंसं दुकान चालवणारा राज, साधारण अठ्ठावीस वर्षांचा, त्यांच्या हालचालीकडे लक्ष ठेवून होता. त्याला त्यांच्या एकटेपणात काहीतरी अनामिक वेदना जाणवत होती. हा अनुभव नवीन नव्हता त्याच्यासाठी. दरवेळी अशा नजरेला पाहिलं की मन अस्वस्थ व्हायचं. शेवटी तो त्यांच्या जवळ गेला. आवाजात सौम्यता, चेहऱ्यावर संवेदना घेऊन तो म्हणाला, काकू, तुम्ही कोणाची वाट पाहताय का? कुठे जायचंय तुम्हाला की काही मदत हवी आहे? सरोजताईंनी थोडंसं हसण्याचा प्रयत्न केला, पण ते हास्य वेदनेने भिजलेलं होतं. बाळा, सकाळी माझा आदित्य आणि त्याची बायको म्हणजे माझी सून इथे सोबत आले होते. त्यांनी म्हटलं, आई, आम्ही यायला काहीतरी घेऊन येतो.
तुम्ही वाट पहा, येतीलच ते थोड्या वेळात. त्यांच्या बोलण्यात एक विश्वास होता, पण डोळ्यांतील धूसरते म्हणून फसलेलेपणाचा अंधकार डोकावत होता. राज हळूच म्हणाला, काकू, पुण्याला जाणारी शेवटची बस सकाळीच गेली. आता संध्याकाळ होते. इतकं ऐकताच सरोजाताईंनी काहीशी घाबरलेल्या स्वरात उत्तर दिलं, नाही, नाही बाळा, तू काहीतरी चुकीचं समजतोय. आदित्य मला एकटीला कधी सोडणार नाही. तो इथे आहे कुठेतरी. त्यांची आशा डगमगत असली तरी ती अजून मरण पावली नव्हती. ठीक आहे काकू, पण तुम्हाला भूक लागली असेल. मी काहीतरी खायला घेऊन येऊ का? नको रे बाळा, त्या हळुवारपणे म्हणाल्या. फक्त एक उपकार कर माझ्या आदित्यला शोधून आण. त्याचं नाव आदित्य आहे. नीट बघशील ना? राजने मान डोलावली आणि तात्काळ आजूबाजूच्या दुकानात चौकशी करायला गेले. पण सगळीकडे शोधूनही आदित्य आणि त्याच्या पत्नीचा काहीच पत्ता लागला नाही. थोड्या वेळाने तो परत आला. डोळ्यात हळहळ आणि ओठांवर न दुखवणाऱ्या शब्दांनी, काळजी घेऊन काकू, मी सगळीकडे विचारपूस केली, पण तुमच्या आदित्यचं कुठेही दर्शन झालं नाही. त्याचं वाक्य अर्धवटच राहिलं, कारण त्याच्या मनात एक वेदना होती. ही आई फसवली गेली होती. मुलाच्या प्रेमावर तिचा अखंड विश्वास होता आणि त्या विश्वासाच्या काचेतून ही दुनिया पाहणारी ती वृद्ध स्त्री अजूनही आपल्या मुलाच्या परतीच्या पावलांची चाहूल ऐकत होती. हळुवार स्वरात राज म्हणाला, काकू, राग मानू नका, पण दर काही दिवसांनी एखादी आई, एखादे बाबा इथे असेच बसलेले सापडतात. मुलं त्यांना एकटे टाकून जातात. देवळात, बागेत, रस्त्यावर किंवा बस स्टँडवर. सरोजाताईंच्या डोळ्यात एक वेदना चमकून गेली. राग नव्हता, पण आघात होता. नाही बाळा, तू माझ्या आदित्यला ओळखत नाहीस. तो असं काही करू शकत नाही. तू नीट शोधलं नसेल. तो येईल. तो मला घ्यायला येणारच. त्याचं बोलणं म्हणजे केवळ शब्द नव्हते, ती एक आशेची तिरपी होती. काकू, मी सगळीकडे नीट शोधले, सगळीकडे बघून आलोय, राज म्हणाला. खरं तर त्याचा स्वर काळजीचा होता. त्याचं हे वाक्य ऐकताना सरोजाताईंच्या काळजात धस्स झालं. आतून काळजीचा गोळा गिळत स्वतःला धीर देत त्या हळूच म्हणाल्या, काही हरकत नाही रे बाळा. कदाचित त्याला कुठलं तरी काम पडलं असेल. थोड्या वेळातच येईल परत तो. बघ तू पण, त्या स्वतःला समजावत होत्या. आसवांची धार डोळ्यांतून ऐकून त्यांची नजर पुन्हा पुन्हा रस्त्यावर रोखली जात होती. राज आपल्या कामात पुन्हा व्यस्त झाला. वेळ पुढे सरकत होता. संध्याकाळचा सूर्य आता अस्ताला गेला आणि हळूहळू अंधार दाटू लागला. थंडीचं सावट वाढू लागलं. हवेत गारवा होता आणि रस्त्यावरची वर्दळही ओसरत चालली होती. सरोजाताई एका कोपऱ्यात कुडकुडत बसल्या होत्या. साडीचा पदर अंगाभोवती गुंडाळून थंडीपासून स्वतःला वाचवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होत्या. त्यांच्या नाजूक शरीर हे थरथरत होतं, पण मनाला धीर ढळू देत नव्हता. तेव्हा राज परत आला. त्याने त्या थरथरत्या देहाकडे पाहिलं आणि त्याचं मन चुकचुकलं. तो हळूहळू त्यांच्या जवळ गेला. काकू, तुम्ही कुठे राहता? नाव काय आहे आणि तुमचा मुलगा कुठे असतो हे माहीत आहे का? सरोजाताईंनी डोळ्यातला थोडासा ओलावा दटावत उत्तर दिलं, माझं नाव सरोजा आहे. मला पुण्यातल्या घराचा पत्ता माहीत नाही. मला माहीत आहे की माझा मुलगा कुठे काम करतो ना त्याचं ऑफिस कुठे आहे. काही दिवसांपूर्वीच त्याने मला गावावरून इकडं आणलं होतं. मी त्याच्याबरोबर सुनेसोबत आणि पंधरा वर्षांच्या नातवासोबत राहत होते. एक दिवस म्हणाला, आई, माझी बदली पुण्याला झाली आहे. मग मी सगळे सोडून त्याच्याबरोबर निघाले. हे शब्द बोलताना त्याच्या चेहऱ्यावर एक निराशा होती, पण तरीही आशेचा एखादा किरण चमकत होता. रात्र आता खऱ्या अर्थाने चढू लागली होती. आकाशात एक दोन चांदण्या डोकावत होत्या, पण पण सरोजाताईंच्या नजरा अजूनही रस्त्यावरच होत्या. काकू, तुमची हरकत नसेल तर आजच्या रात्री माझ्या घरी काढा. माझी बायको आणि दोन मुलं आहेत. सकाळी आपण परत इथे येऊ, राज प्रेमाने म्हणाला. सरोजाताई घाबरत म्हणाल्या, नाही रे बाळा, जर मी इथून निघून गेले आणि माझा आदित्य परत आला तर तो मला शोधेल आणि मी दिसले नाही तर त्याला किती काळजी लागेल. तू जा, मी इथेच बरी आहे. तो क्षण त्या वृद्ध आईच्या तिच्या मुलावरचा विश्वास आणि काळजीतली भीती, ते दोघं एकत्र तिच्या डोळ्यात साठवलं होतं. राजन काहीच न बोलता दुकानातून एक चटई आणली. ती जमिनीवरती अंथरली. त्यांच्या पिशवीतली एक उबदार शॉल सरोजाताईंना अलगद पांघरून दिली. काकू, जर तुम्ही मला तुमचा मुलगा मानत असाल तर माझं फक्त इतकं ऐका. थंडी वाढली, तुम्ही आजारी पडला म्हणून सांगतो. सरोजाताईंनी थरथरत्या हाताने शॉल अंगावर घेतली. काही क्षण त्या बोलल्या नाहीत. डोळे मिटून मनातल्या लाखो भावना त्या शब्दाविना राजवर ओतत होत्या. जाण्याआधी राजनने शेजारच्या दुकानातून काही खाण्याचे पदार्थ घेतले आणि त्यांच्या हातात दिले. तुम्ही काहीतरी खा, पोट भरलं की थोडं बरं वाटेल, असं म्हणत तो निघून गेला. घरी पोचल्यावर त्याने आपल्या बायकोला सारं काही सत्य सांगितलं. तिच्या डोळ्यांतही काळजी दाटली. अजूनही अशी मुलं आई वडिलांना रस्त्यावर सोडतात का गं? त्यांना विचारलं आणि उत्तर न देता ती शांत झाली. दुसरीकडे सरोजा ताईंनी मात्र काहीच खाल्लं नाही. त्या फक्त थंडीत थरथरत आणि काळजाच्या कोपऱ्यात रेंगाळलेल्या आठवणी कुरवाळत राहिल्या. त्यांच्या डोळ्यात फक्त वाट पाहणं होतं. त्यांचा आदित्य परत येईल या आशेचा धागा त्यांना झुलवत होता. त्या शहरात त्यांचं कोणी नव्हतं. फक्त एक राज होता, जो त्या दिवशी त्या वृद्ध आईसाठी एक मुलगा झाला.
पण आता तोही निघून गेला होता. संपूर्ण रात्र त्यांनी थंडीच्या कुशीत बाकड्यावरच काढली. अंगावर शॉल, पण मनात काळजी आणि डोळ्यात आसवांचा साठा घेऊन. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राज आपल्या दुकानाकडे आला तेव्हा त्याचं लक्ष गेलं. सरोजाताई अजूनही तिथेच बसल्या होत्या. जसा रात्री सोडून गेला होता तसाच तो धावत त्यांच्या जवळ गेला. हळूवार आवाजात विचारलं, काकू, तुमचा मुलगा अजूनही परत आला नाही का? तेव्हा त्या डोळ्यात अश्वांचा पूर घेऊन त्या म्हणाल्या, नाही बाळा, माहीत नाही कुठे निघून गेलाय आणि आता तर त्याचा फोनही लागत नाही. त्यांच्या आवाजातील थरथर राजच्या काळजाला चिरत गेली. त्याने पटकन पाण्याची बाटली त्यांच्या हातात दिली आणि लगेचच म्हणाला, काकू, मला कालपासून शंका होती, पण तुम्ही तर एक आई आहात. तुमचा त्याच्यावर अढळ विश्वास होता, पण तो तुम्हाला एकटीला सोडून कायमचा निघून गेला आहे. आता तो काही केल्या मात्र परत येणार नाही. हे ऐकून मात्र सरोजा ताईच्या हातातील फोन पुन्हा एकदा त्यांच्या कानाखाली गेला. पुन्हा एकदा प्रयत्न, पण पुन्हा एकदा स्विच ऑफ. डोळ्यात साठलेलं दुःख आता मात्र त्यांच्या डोळ्यांतून ओघळू लागलं. बाळा, समजत नाही की मी आता काय करू. राजला त्यांचे हाल पाहून वाईट वाटलं. मनातून गलबलून गेला. तरी स्वतःला सावरत त्याने दुकान उघडायला घेतलं. विचार करत राहिला, कदाचित आता काकू घरी परत जातील. पण खरं पाहायला गेलं तर तसं काही झालं नाही. सरोजताई तशाच बाकड्यावर बसून रडत होत्या. अगदी किती वेळापासून. काही वेळाने त्या हळूच बाकड्यावरून खाली कोसळल्या. राज धावत गेला. त्यांच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं. थोड्याच वेळात त्या शुद्धीवर आल्या. तो घाबरला होता. त्यांनी त्यांना सावकाश उठवलं आणि परत त्या बाकड्यावर झोपवलं. त्यांना शुद्ध येताच शुद्धीवर त्या येताच त्यांनी विचारलं, काकू, तुम्ही बेशुद्ध कशा झालात? त्या ओल्या डोळ्यांनीच म्हणाल्या, बाळा, कालपासून मी काहीच खाल्लं नाही. कदाचित म्हणूनच अशक्तपणा आला असेल. राज चक्कच झाला. पण काकू, काल मी तुम्हाला खायला दिलं होतं ना, मग खाल्लं का नाही? सरोजा ताईच्या डोळ्यांतून अश्रू पुन्हा वाहू लागले. हो बाळा, दिलं होतं, पण मन मानत नव्हतं. सांग ना, एखाद्या आईचा मुलगा तिला एकटीला टाकून जातो, मग त्या आईच्या तोंडातून घास उतरेल का? हे ऐकून राज काही क्षण गप्प झाला. मग तो शेजारच्या कॅन्टीनमध्ये धावत गेला. गरम जेवण घेतलं आणि म्हणाला, काकू, पहिल्यांदा जेवण करून घ्या, मग आपण बोलू. जेवण झाल्यावर राजने पुन्हा वळून हळूच विचारलं, काकू, आता तुम्हाला माहीत आहे का की तुमचा मुलगा तर परत येणार नाही, मग तुम्ही घरी का जात नाहीत? सरोजताईंनी नजर खाली झुकवली. थोडा थोड्याच त्या काहीच नाही बोलल्या.
मग हळुवारपणे खोल आतून त्या म्हणाल्या, माझं घरच उरलं नाही आता. बाळा, मी गावाला राहत होते मोठ्या घरात, पण मुलगा सून म्हणाले, आई आता आमच्याबरोबर चल. मी विश्वास ठेवला. माझं घर, माझं शेत विकलं. तो सगळा पैसा आदित्यला दिला. म्हटलं आता शेवटचा टप्पा आहे आयुष्याचा, आपल्या लेकरांच्या आधारावर उरलेला वेळ जाईल. पण कुठे माहीत होतं की असं काही घडेल. त्यांच्या डोळ्यात पुन्हा आसवं दाटून आली. राज सुन्न झाला. त्याला वाटलं काहीतरी करावं, पण स्वतःच छोटंसं दुकान सांभाळणाऱ्या त्या तरुणाच्या हातात तरी काय होतं? राजनने सरोजाताईंना सौम्य शब्दात समजावलं आणि पुन्हा आपल्या दुकानात कामाला लागला. काही वेळाने सरोजाताई तेथून उठल्या आणि कुठेतरी निघून गेल्या. रात्री घरी परतताना राजनच्या नजरेस पडलं, फुटपाथवर एक वृद्ध महिला थंडीने कापत बसली होती. थंडी इतकी जोरात होती की ती तिच्या हातपायांना थरथरत लागत होती. तेवढ्यात काही भुकेलेली कुत्रे तिथे आली आणि त्या मोठ्या मोठ्याने भुंकू लागली. ते मोठ्या मोठ्याने भुंकणं ऐकताच ती वृद्ध महिला घाबरून उठली. राजन दबकन पाहू लागला आणि त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. ती वृद्ध महिला सरोजाताईच होत्या. हे दृश्य पाहून त्यांचं मन हादरलं, डोळ्यात कातरलं, पण उतरलं. तो तडक त्यांच्या जवळ गेला. कुत्र्यांना हलावून लावलं आणि त्यांना एका बाजूला शांत जागेवर बसवलं. त्यानंतर त्याने आपल्या पत्नीला म्हणजे कविताला फोन लावला. कविताला तो म्हणाला हलकच पण व्याकुळ आवाजात, पैशांच्या तुटवड्यामुळे मी माझ्या आईचे उपचार नीट करू शकलो नाही आणि आजही त्या गोष्टीचे दुःख माझ्या मनात खोलवर आहे. पण आज जर ह्या काकूंना काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. मला वाटतं आपण त्यांना आपल्या घरी घेऊन यावं. कविता ही खूप सुसंस्कारी आणि समजूतदार बायको होती. ती अगदी शांतपणाने म्हणाली, राज, काहीच हरकत नाही. आपण फार काही नाही देऊ शकलो तरी दोन वेळचे जेवण आणि डोक्यावर एक छत तरी देऊ शकतो. तुमच्या मनात जर त्यांच्यासाठी जागा असेल तर त्यांना नक्की घेऊन या. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी आपण त्यांना नक्की मदत करू. कविताचं बोलणं ऐकून राजच्या डोळ्यात कृतज्ञतेचा ओलावा उतरला. त्याने सरोजाताईंना आधार देत तरी घरी आणलं. राजचं घर छोटं होतं, फक्त दोन खोल्या होत्या. त्याची पत्नी आणि दोन मुलं राहत होते. पण त्या छोट्या घरात माणुसकीची विशाल आकाश पसरलं होतं. घरी पोचल्यावर सरोजाताई लाजत म्हणाल्या, बेटा, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना त्रास होईल. देवाने माझ्या नशिबात जे लिहिलंय ते होणारच आहे. पण माझ्यामुळे तुम्ही अडचणीत यावं कारण नाही. त्यावर राज हसून म्हणाला, काकू, त्रास नाही तर आनंद होईल. तुम्ही आमच्याबरोबर राहिलात तर हे घर वाटेल. तेवढ्यात कविता पुढे आली आणि म्हणाली, काकू, तुम्ही असं का म्हणताय? तुम्ही असा विचार करा की देवाने तुमच्या नशिबात आमची साथ लिहिली आहे. आजपासून हेच तुमचं घर आहे. कविता प्रेमाने त्यांना आतमध्ये घेऊन आली आणि बसायला खुर्ची दिली. काही वेळाने सगळं कुटुंब एकत्र जेवायला बसलं, पण सरोजाताई अजूनही थोड्या अस्वस्थच वाटत होत्या.
राजनने ते जाणलं आणि तो मनापासून म्हणाला, काकू, मला माहिती आहे की आमचं घर लहान आहे, पण आमचं मन तुमच्यासाठी अगदी मोकळे आणि मोठं आहे. आमच्या मुलांना तुमची नातवंड समजा. तुम्ही आता ह्या घराचे सदस्य आहात. काही अडचण असेल तर निसंकोचपणे सांगा. हे ऐकून मात्र सरोजाताईंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांनी राजच्या डोक्यावर हात ठेवला आणि हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, देव तुम्हा दोघांना कायम सुखी ठेवो. ज्या घरात माझ्या स्वतःच्या मुलाने आणि सुनेने मला नाकारलं आणि ह्या अपरिचित क्षणी तुम्ही मला स्वीकारले. दुसऱ्या दिवशी सकाळी राज दुकानावर गेला. मुलं शाळेत गेली आणि घरात फक्त सरोजाताई आणि कविता होत्या. सरोजताईंनी पाहिलं की कविता घर सांभाळत होती आणि त्याचवेळी कपडे शिवायचं काम देखील करत होती. तेव्हा सरोजाताई म्हणाल्या, कविता, मला देखील कपडे शिवता येतात आणि तेही अगदी नीटपणे. दे, मी तुझ्या कामात थोडी मदत करते. असं म्हणून त्या कवितासोबत शिलाई काम करू लागल्या. काम करता करता कविताने सहज सरोजताईंना त्यांच्या कुटुंबाबद्दल विचारलं. त्या क्षणी सरोजताईच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांनी आपल्या मुलाबद्दल आणि सुनेने केलेल्या वागणुकीबद्दल सांगितलं. ते सगळं ऐकून कविता मात्र सुन्न झाली आणि ती हळूच म्हणाली, काकू, त्या दोघांना तुमचं दुःख समजणं शक्य नाही, पण एक दिवस नक्कीच येईल जेव्हा त्यांचं स्वतःचं मूल त्यांच्यासोबत असेल, वागेल, तेव्हा त्यांच्या मनातही वेदना उभी राहील. काही क्षणात सरोजाताईंनी कविताचं सगळं काम पूर्ण केलं. त्यानंतर हळूहळू त्या त्या कुटुंबात मिसळून गेल्या. आता त्या घरातील त्या सदस्यासारख्या प्रत्येक कामात उत्साहाने सहभागी होत असत. त्यांच्या येण्यानं कविताचं शिलाईचं कामही चांगलं चालू झालं, कारण सरोजताई शिलाईच्या कामात तज्ज्ञ होत्या. लोकांना त्यांचं फार काम आवडू लागलं. घरी राहून त्या मुलांचीही काळजी घेऊ लागल्या. बाजार हाट, भाजीपाला अशा छोट्या मोठ्या जबाबदाऱ्या कुशलतेने पार पाडू लागल्या. राज आणि कविताने नेहमी म्हणायचे, आपल्या घरात एक वृद्ध व्यक्ती असणं फार आवश्यक होतं आणि ती उणीव सरोजताई आल्यावर पूर्ण झाली होती. जसं झाडाचं मूळ त्याचं उभं राहण्याचं मागचं खरं कारण असतं, तसं घरातली वृद्ध म्हणजे त्या घराचा आधारस्तंभ असतात. न दिसणारे पण सर्व काही सावरणारे. एक दिवस मुलं शाळेत गेली आणि राज नाश्ता करून कामावर गेला. कविता घर कामात गुंतली असताना सरोजाताईंनी प्रेमाने म्हणाला, कविता, मी भाजी घेऊन येते ग, एक पिशवी दे. असं म्हणून त्या बाहेर पडल्या. भाजी घेऊन परत येताना त्यांनी पाहिलं की रस्त्याच्या कडेला एका पायाने अपंग असलेला मुलगा लॉटरीचं तिकीट विकत होता. त्याच्याकडील प्रत्येक तिकीट केवळ शंभर रुपयांचं होतं आणि जिंकण्याची रक्कम होती तब्बल पाच कोटी रुपये. सरोजाताईंनी पाहताच तो मुलगा त्यांच्याजवळ आला आणि विनवणीच्या स्वरात म्हणाला, काकू, एक तरी तिकीट घ्या ना. काय माहिती तुमचं नशीब फळाला आलंय.
तुम्ही एक तिकीट घ्याल तर माझ्यासारख्या गरिबाचं थोडं भलं होईल. त्याचे शब्द आणि डोळ्यातील अपार आशा पाहून सरोजाताईंना त्याच्याविषयी माया वाटली. त्यांनी त्याच्याकडून एक तिकीट घेतलं आणि शांतपणे परत आल्या. घरी आल्यावर भाजीची पिशवी त्यांनी कविताच्या हातात दिली. घरातील काम उरकून त्या दोघी पुन्हा शिलाईच्या कामात गुंतल्या. काम करता करता सरोजाताईंनी आपल्या साडीच्या पदरातून एक कागद कविताच्या हातात दिला आणि म्हणाल्या, कविता, हे बघ, लॉटरीचं तिकीट आहे. खरं तर बाजारात गेले असताना एका पायाने अपंग असलेला मुलगा मला विनंती करू लागला. त्या पैशांची फार गरज होती त्याला. त्याचं थोडं भलं व्हावं म्हणून मी तिकीट घेतलं. काय माहिती आपलं नशीब उघडलं तर. कविता हसत म्हणाली, आहो काकू, आजवर मी कोणाला सरळ लॉटरी लागलेली पाहिली नाही. काही हरकत नाही, तुम्ही त्या मुलाची मदत म्हणून हे तिकीट घेतलं हाच मोठा पुण्याचा भाग आहे. मी हे तिकीट माझ्याकडे जपून ठेवते. असं म्हणून कविताने ते तिकीट अलगद आपल्या पर्समध्ये ठेवून दिलं. महिन्याच्या अखेरीस त्या तिकिटाच्या विजेत्याची घोषणा होणारच होती. अपंग मुलाने सरोजाताईंना सांगितलं होतं की शेवटच्या तारखेला वर्तमानपत्रात विजेत्यांची नावं येतील. तिकीट नीट सांभाळा. जसा जसा तो दिवस जवळ येऊ लागला तसं तसं सरोजाताईच्या मनात एक उत्सुकता वाढू लागली. एक दिवस आधीच त्या कविताकडे तिकीट मागायला आल्या. म्हणाल्या, कविता, उद्या सकाळच्या पेपर्समध्ये लॉटरीच्या विजेत्यांची नावं येणार आहे. राजला याबद्दल काही सांगितलेलं नव्हतं. मनात विचार आला, लॉटरी लागली तर सांगू, नाही लागली तर अपयशाची सल उरली नाही पाहिजे. कविता ह्या विचाराशी सहमत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी राज कामावर गेल्यानंतर कविता लगेचच बाहेर पडली. एक वर्तमानपत्र तिने विकत आणलं. तीन विजेते जाहीर होते. पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याला पाच कोटी रुपयांची, तर एक को दुसऱ्याला एक कोटी आणि तिसऱ्याला पन्नास लाख रुपये. कविता आणि सरोजताई दोघींनी एकमेकींचा हात धरत देवाचं नाव घेऊन वर्तमानपत्र उघडलं. तिसऱ्या क्रमांकाचा नंबर जुळला नाही, दुसरा पण जुळला नाही. शेवटी पहिला क्रमांक वाचताना दोघी आनंदाने किंचाळल्या. कविता, हा आपलाच नंबर आहे. क्षणात कविताचं हृदय आनंदाने भरून आलं. दोघींचे डोळे पाणावले होते. आपसुकच देवाकडे गेले आणि त्या अक्षरशः नाचायला लागल्या. त्यांच्या तिकिटाला तब्बल पाच कोटी रुपयांची लॉटरी लागली. राज घरात आला त्याच दिवशी लाईट बिल भरायला म्हणून लवकर आला. घरात पाऊल टाकताच त्याने पाहिलं, सरोजा ताई आणि कविता दोघी नाचत होत्या. चेहऱ्यावर प्रचंड आनंद होता. त्याने गोंधळून विचारलं, काय झाले काय आज? कविता त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, आता हे छोटंसं दुकान बंद करा. राज गोंधळून गेला. म्हणाला, कविता, भान ठेव, काकू समोर आहेत. सरोजाताई हसल्या, अरे बाळा, ज्या बातमीसाठी तू चिडतोयस ती ऐकली तर तूही नाचशील. त्याने तिकीट आणि पेपर दाखवला. राजच्या डोळ्यांनी क्रमांक वाचला आणि तो स्तब्ध झाला. खरंच नशिबाचं दार आता उघडलं होतं. पुढील दोन दिवसात बक्षिसाची रक्कम त्यांच्या हाती आली. एक चांगला फ्लॅट खरेदी केला. सरोजाताई आणि कविता अजूनही शिलाईचं काम करत होत्या, पण आता त्यांनी बुटीक सुरू केलं. व्यवसाय वाढत गेला, कामगार ठेवले, गावात चांगलं नाव झालं. आणि तेव्हा सरोजाताईंच्या सुनेच्या माहेरी ही बातमी पोचली. निशाची आई चकित होऊन निशाला फोन करून म्हणाली, अगं, तुझ्या सासूबाईंना पाच कोटी रुपयांची लॉटरी लागली. आता त्या स्वतःचा व्यवसाय चालवत आहे. हे ऐकून निशा आणि आदित्य सुन्न झाले. आदित्यला नुकतीच नोकरी गेली होती त्याची. निशा आईच्या सांगण्यावरून दुसऱ्या दिवशी आदित्य स सरोजताईंच्या बुटीकमध्ये गेली. गर्दी होती, कॅमेरे, पत्रकार. सरोजताई एका खुर्चीवर बसून आत्मविश्वासाने मुलाखत देत होत्या. ते पाहून दोघं त्यांच्या पायावर पडले. आई, माफ कर. सरोजताई म्हणाल्या, आई कोणाची? माझा एकच मुलगा सुजय राज आणि कविता, ज्यांनी मला सन्मान दिला. दोघं सुन्न झाले. आदित्य म्हणाला, आई, नोकरी गेली आहे, कुठेच काम मिळत नाही. सरोजताई गंभीर गांभीर्याने म्हणाल्या, यालाच म्हणतात देवाचा न्याय. निशा म्हणाली, आई, आम्हाला तुमच्यासोबत राहायचंय. सरोजताई स्पष्ट बोलल्या, मला दयेने नाही, मानानं जगायचं आहे. पुन्हा विश्वासघात नको. निशा थोडीशी निरवडलेली म्हणाली, पण आई, तुमच्या संपत्तीवर आमचाही हक्क आहे. सरोजताई उपहासाने हसल्या, हक्क तो तुम्ही केव्हाच गमावलाय, ज्या दिवशी मला बस स्टँडवर सोडलं. हे ऐकून दोघं थिजले. सरोजताईंनी नोकराला चहा आणायला सांगितला. त्या दोघांकडे पुन्हा न वळता आपल्या कामात मग्न झाल्या. त्यावेळी त्यांच्या चालण्यात झळाळी, आत्मसन्मान आणि जिंकलेल्या आयुष्याचा गौरव होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.